Good evening. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मला उडदाचं वरण आणि बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या. तर त्यासाठी मी खोबरं, कांदा, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. त्यानंतर ते छान चॉप करून घेतल्या. कढईमध्ये थोडं तेल टाकलं, त्यामध्ये आधी कांदा टाकून तो परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये खोबरं ॲड केलं, तेही परतून घेतलं छान. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या चार पाकळ्या होत्या त्या ॲड केल्या आणि छान परतून घेतलं. मी उडदाची डाळ ही इथे बॉईल करून घेतली होती. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं, परतून घेतलं होतं, ते मी ग्राइंड करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि छान ते ग्राइंड करून घेतलं. त्यानंतर मी उडदाची डाळ पण थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ती थोडी ग्राइंड करून घेतली. त्यानंतर कढईमध्ये तेल ॲड करून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि आपण जे वाटण तयार केलं होतं कांदा, खोबरं आणि लसूण, हिरव्या मिरच्याचं, ते ॲड केलं आणि छान ते ते खोबरं तेल सुटेपर्यंत मी ते कढईमध्ये परतलं. त्यानंतर त्यामध्ये मी मसाले ॲड केले, हळदी, धने पावडर, त्यानंतर गरम मसाला थोडाच ॲड करायचा मसाला, कारण ऑलरेडी आपण हिरवी मिरची टाकली होती त्यामध्ये, आणि थोडा कांदा लसूण मसाला ॲड केला आणि छान मसालाही त्यामध्ये परतून घेतला. त्यानंतर मी ग्राइंड केलेली डाळ जी होती आपली उडदाची ती त्यामध्ये ॲड केली, थोडं पाणी टाकलं आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकून डाळीची उकळी काढून घेतली. डाळीला एक उकळी काढून घेतल्यानंतर त्यामध्ये मी सॉल्ट ॲड केलं. सॉल्ट जे आहे ते आपल्या चवीनुसार ॲड करायचं आहे. त्यानंतर परत एक उकळी काढून घेतली आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आणि इथे आपली उडदाची डाळ तयार आहे. त्यानंतर मी बाजरीची भाकरी तयार करण्यासाठी पीठ घेतलं, बाजरीचं पीठ ते छान मळून घेतलं, कारण बाजरीचं पीठ जर मळलं गेलं नाही ना छान तर बाजरीची भाकर तुटते. तर बाजरीचं पीठ मी हे छान मळून घेतलं.
त्यानंतर मी भाकरी करायला घेतल्या आणि इथे माझी बाजरीची भाकर तयार आहे. त्यानंतर त्रिशाला आईस्क्रीम खायची होती, त्यामुळे तिच्या पप्पांनी आईस्क्रीम ऑर्डर केली. तर असं काही होतं आजचं इव्हिनिंग रुटीन. जर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असेल तर do like, share and subscribe to my channel. Thank you.